बघा, अ ब क हे तिघे मिळून एक काम बारा दिवसात संपवतात. अ हा ब च्या दुप्पट काम करतो, तर क हा अ आणि ब यांच्या कामाच्या एक छेद तीन पट काम करतो. तर एकटा क ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं गणित म्हणते अ अधिक ब अधिक क हे तिघे जण एक काम बारा दिवसात संपवतात म्हणजे करतात. ओके, आता प्रत्येकाची कार्यक्षमता, अ हा ब च्या दुप्पट काम करतो म्हणून अ बराबर दोन ब. अ हा ब च्या दुप्पट, ब ची दुप्पट दोन ब, म्हणजे अ च्या कार्यक्षमतेचं समीकरण दोन ब. आता क ची कार्यक्षमता बघा, क हा अ आणि ब यांच्या कामाच्या एक छेद तीन पट काम करतो म्हणून क बराबर अ अधिक ब इथं कंसाबाहेर एक छेद तीन दिलेला. ही समीकरण स्वरूप क ची कार्यक्षमता. क हा अ आणि ब यांच्या कामाच्या एक छेद तीन पट काम करतो. क हा अ आणि ब यांच्या कामाच्या एक छेद तीन पट काम करतो. लक्ष द्या, आता एवढंच हे समीकरण उचला, इथं मांडा. एक छेद तीन कंसामध्ये अ अधिक ब समोर हे तिघ जण अ ब आणि एक छेद तीन पट काम करणारा हा क, तिघ सुद्धा याच्यामध्ये आले. हे तिघ जण एक काम बारा दिवसात संपवतात म्हणून समोर बारा दिवस. लेकरांनो लक्ष द्या, एक आतील पदाला गुणिला म्हणजे अ अधिक ब छेदस्थानी तीन बराबर बारा दिवस. या तीनना आतील अ बला का गुणायचं नाही? लेकरांनो हे दोन अपूर्णांक आहेत परस्परांना गुणिला असलेले. अबच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे आणि अपूर्णांकाचा गुणाकार केवळ अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो. एक गुणिला अ अ, एक गुणिला ब ब आणि तीन गुणिला एक तीन. ओके, आता अ अधिक ब बराबर काय?
बारा कडे जाताना तीन गुणिला स्वरूपात अ अधिक ब बराबर छत्तीस. हे काम आलं त्या कच. प्रश्न विचारला, एकटा क ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल? छत्तीस दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. इथं तर अ अधिक ब आलं सर. लक्षात घ्या, कच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर किंवा समीकरण एक छेद तीन कंसामध्ये अ अधिक ब. या अ अधिक ब च्या एकूण कामाच्या एक छेद तीन पट काम हा क करतो, म्हणून हे समीकरण इथं मांडलं. हे समीकरण म्हणजेच काय? क बराबर आहे. लेकरांनो लक्ष द्या, ह्या काही गोष्टी तुमच्या मनात कुठलाही प्रश्न नको. क एकटा ते काम स्वतंत्रपणे छत्तीस दिवसात करेल, हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवले. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.